स्वागत आहे अजून अशा नवीन ब्लॉगमध्ये. आपण चाललो जेजुरीला, आपल्या भावाचा आज गोंधळ आहे, गोंधळासाठी जेजुरीला जाणं. आपल्या ब्लॉगमध्ये बनवून राहा. नवीन असाल तर माझं नाव आहे आदेश पाटील, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन ब्लॉग आपण घेऊनच येत असतो. आपण चाललो जेजुरीला, जेजुरीला बघू आता काय काय घडतं, तर तुम्हाला सर्व दाखवतो, रस्ता दाखवतो, सगळा दाखवतो, रस्ता बिस्ता सर्व दाखवतो तुम्हाला. नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. हॅलो गाईस, तर स्वागत आहे. तर चाललो आम्ही जेजुरीला. यो व्ह्यू बघू शकता अल्ट्रामध्ये आमच्या गावच्या गल्या. आणि आमची गाडी काढलेली आहे अशी, गणेश पाटील ड्रायव्हर आहेत. आता एक गाडी दुसरी आणायला चाललो आम्ही, जेजुरीला जायचं आहे. नाही एक आमचा मनुष्य आणायला चाललो, मनुष्य बघ रे, एक मनुष्य आणायला चाललो. बघू शकता आमच्या मांगरोलचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. मांगरोल का व्ह्यू, आमचा जुना घर, दुकान गेला ना आता चालल्या. बघू चला पुरं दाखवतो तुम्हाला कुठं कुठं जातो व्ह्यू, मांगरोलचा व्ह्यू, मांगरोल मधल्या निघता पुरा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. पुरा जेजुरीचा रस्ताच टाकणार होतो पण जाऊन स्टोरेज कमी आमच्या मोबाईलमध्ये. मांगरोल मधले आम्ही चाललो जेजुरीला. मला आता बघा आमचा मांगरोलची कमानी, त्याला घ्यायला चाललो. नंतर दाखवतो तुम्हाला कोण कोण चालल्यात भरपूर. चला ती एक पुरं गाडी चालली आमची, लाव ना गाडी.
हा, असंच आहे. बाबा दिले ना पाहिजे का हे कॅमेऱ्यान
ठीक आहे, आम्ही चुलत आहो, बाकी सख्या आहेत सगळ्या. ए जे तू चुलत नाही जे आता घेतले बघ.
दे ना.
तर बोल बोल फटाफट का बोला आता.
बोल ना आता, बोल ना,
जेजुरीला चालले ना गणेश दादाच्या याला
बोल ना दुकानात.
बहिणीस रागावले ते
गोंधळाला झाल्या भावाच्या.
गणेश दादाच्या गोंधळाला. ही आईचा काका परदा सगळे चालले.
बोल ना.
आणि ही गाडी आपली एक पुरं निघले आता, एक गाडी पुरं आपली निघले बघा आता.
बोला
बहिणीसला रागवले आमच्या लग्नाला तिला घेतली नाही ना. ती का बोलत माहितीये का, ती बोलते तुमच्या त्या सख्या बहिणीश आहेत ना आम्ही चुलत आहो. आता तुला जेजुरीला घेतली, आता त्या बोलते ती सख्खी आहे ना आम्ही चुलत आहो का. म्हणजे टाकायला आणल्या गाडीला ही म्हैसूर आईस.
मी फादर
आमचा फादर मदर कुठं आतमध्ये बसलाय. हॅलो गाईस, आता आपण घाटा पोचल्या. घाट बघू शकता तुम्ही, सगळी भरपूर वेळ झाला.
चाललो घाटान आता. ही पाठीमागे सगळी बसल्या.
हॅलो.
हम्म सीएनजीच्या लाईन मध्ये अटकलो. सीएनजीच्या भरपूर सीएनजीला लाईन लागले. बाकीचे पुन्हा लागला का आम्हाला बालाजीचा बोगदा लागला. हा बघा, लगेच दिसणार गाडी. ह्यो पण लय मोठा आहे रे. तिकडल्या गाड्या आहेत ना त्या साईडला. हो ना, भरपूर मोठा बोगदा भाई हो.
मायनसला झोपले.
नाही बहिणीसला आमच्या झोपले, एक इकडे झोपले आईसा मावशी काका पप्पा बसले मागे. भारतात गाडी चालवत.
मावशी बसले मागं.
मावशी बसले मागे. ही बा मावशी. ही आमची बाहुली पण आहे बघ इथं. या रिक्षा रिक्षा चालल्या बोगद्यातल्या.
हा रिक्षा.
बोगदा संपला.
म्हणजे आम्ही पोहोचलो.
हा, आता पोहोचू, अजून टाइम आहे. बालाजीला पोहोचायचं आपल्याला थोड्या वेळानंतर. बघू आता. तिरुपती थांबा, तिरुपतीला आलो.
आपलं गाड्यांवालं थांबितच नाही.
चला आता तिरुपतीला गाड्या चालल्या ना आमच्या. बारकोसा ट्रॅक्टर लावलं इकडे.
जोरानं.
पोऱ्या चालवतो का बारकोसा. बालाजी तिरुपतीचा मंदिर. आता इथे आलं पाय परा. तिरुपती बालाजी, बालाजी तिरुपती. प्रति तिरुपतीला आलो आता. बघू काम चालू काहीतरी. आवरा मोबाईल आता. मोबाईल एंट्री नाही आतमध्ये मंदिर. पच्चीस का दो, पचास का दो मोबाईल. जे तिरुपतीला आलतो आता बघा फोटोवाले दाखवा तुम्हाला किती फोटो घेणार लोक आहेत बघा. हे फोटोवाले चालल्यान गोंधळ विकी दादा. तिरुपतीचा लुक. चला बघू आता पुरं जाऊन आता.
थांबा की एक साईडला.
ऐश्वर तू पण काढून घ्यायचा फोटो शूट झालं फोटोग्राफर. या मंदिर तिरुपती बालाजी. चला लागल्या सगळी इथे जेवायला बसलेली. जेवली. टाकला जा अजून एक राऊंड मार.
कुठं तरी चहा प्यायला न्यायचा.
आणि सगळ्यांना प्रदक्षिणा घेतली फुलाचा चा.
हॅलो गाईस, तर आता जेजुरीला पोचलेलो आपण. जेजुरी दाखवत आहोत तुम्हाला. जेजुरीला पोचलो आता. आता गोंधळ करायचा, बघू पहिले कुठं जाऊ. चहा बी पिला सगळा इथे, चाय बी पिला. ही जेजुरी सगळा पिवला पिवला दिसला आता जेजुरी. आता इथे आलो मंदिराला, जेजुरीच्या तल्यावर आलो आता. बघू तुम्हाला जेजुरीचा तला दाखवतो.
कमी मोठा ताला तुला समुंदर आहे.
बघा, पहिल्यांदा बघतो जेजुरीचा तला.
श्री स्वामी स्वामी इथं पण आहे.
लय भक्तांची गर्दी आहे रे, सगळं बघत इथं घुमाला आले ना वाटतं. चला या भगत दाव घालायला आणि गणेश पाटील यांना पण नाचायला न्यायचा आता.
ते भगत नाश्ता नाही आपलं.
आपल्याच गावच्या भगत नाचता नाही सगळं. सगळे गोंधले आहेत. चला आरती चालू होला, बघू. सगळे गोंधली आहेत तिथं.
तुझा आवाज खराब जाईल.
अरे बाबा एक नंबर आवाज पकडत. हा सगळे अंगाला बे लागल्या. हा आता ना तुम्ही गेलतो तिकडे ते महाकुंभाला, तो कसा होता?
अच्छा.
हो स्वच्छ होता नारळ. हे जेजुरीचा तलाव बघा किती मोठा आहे. वा
ए खोल आहे का?
हो जेजुरीचा तला.
इथं खोल नाही ना, इथं कसा खोल आहे रे? बस ना त्याला तिथे माती.
आता आपण जेजुरीला आल्या इथं सगळ्या वांग धुवायला आलो. हातपाय धुवले म्हणजे भरपूर लोक आहेत इथं, आमच्या गावची आहेत सगळी आहेत. या चालू इथं गोंधळ चालू आहे. बघू गोंधळ झाले देव या घराला आणलेलं देवाला सगळे जल्या पोचल्या आम्ही. बघू आता तिकडे डायरेक्ट मंदिरावर जा आता. बघू मंदिरात गेल्यावर दाखवता तुम्हाला. हा चला
सर पास पाहिजे.
डायरेक्ट वाटती जाऊन द्याय काय?
वाटते आहे का डायरेक्ट
आलो दमला दमला.
जमला तो सगळी जेजुरी तरवील तो.
माझ्या कुठे आहे तो फोन? आधी बेग
हा. अजून टाकला नाही
बस घे बाय.
तो बोलतो अजून चालवीन. या फुल लापडा. चला जेजुरी, ये जेजुरी चला.
एलकोट एलकोट
जय मल्हार.
एलकोट.
चला
चला अगला स्टॉप जेजुरी गड.
अगला स्टॉप जेजुरी कर गे.
जवळ न बघितलं ना आपण. चल
करून सगळी घामाघूम झाल्या ना आता. इथं वाघ पण दिसले आम्हाला. सरता सरता पक्का जोरा पाणी आला, सगळे अंग धुवून निघतील. घामाघूम झाले चरून आता पोचलो वरती पेड. फायनल जेजुरीला आपण पोचलो वरती.
थोडा रिलॅक्स हो, गर्दी तो है.
गर्दी तर
मैसूर आहे बस.
डेंजर गर्दी. जेजुरीचा खंडोरा आहे.
रिलॅक्स हो जरा फक्त. आता
आता फायनली आम्ही जेजुरीला पोहोचलो. बघू शकता टोन सकाळपासून निघलो आम्ही, बघू शकता. आता तुम्हाला दाखवतो पाठीमागचा बॅकग्राऊंड. इकडे खाली आहे, तिकडे भरलेली आहे फक्त दर्शन. बघू पिण्याचा पाणी बघू आता
हो ना, अर्धे तास दर्शन. यांना पक्का आला का?
दर्शन नंतर दाखवतो दर्शन घेतल्यावर. ही दर्शनाची लाईन. चला चला पटापट दर्शनाची लाईन. देव आणलेलं वाटतं. चला चालली सगळी घरी, सगळी माकल्यान जाम. चलो आम्ही चाललो घरी. जेजुरीचा जोर
संसार करता करता करायचा आहे परमार्थ. गणेश रावांचं नाव घेते. जय जय रघुवीर समर्थ.
आता तू पण घे.
मी
मला नाही.
नाही, बरोबर येतो तुला पण.
नाही मग टाक पाचशे त्यांना, टाक पाचशे
ए अरे दादा, घेतला नाही का याने घरी नाव?
मला नाही.
अय, याने नाव घेतलं नाही का मावशी घरी?
जा आता.
कवा घेतलं मनात नाव?
मागे जे कॅमेरा
नाही मी नाही मागे नाही येणार त्याचा.
मी का करू?
काय त्याची एकाने झाली.
होत्या ना एवढ्या बहिणीशी.
थांब रे.
ना नाव नाही येत तुम्हाला.
गेला काय माहिती.
बरोबर नाव येतो तुला.
दुसरे कुळस्वामीने सुख दे, शांतीता दे, असं वाटा दे बया.